महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील ताज्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी रिपब्लिकन वार्ता न्यूज चॅनलला आत्ताच आयकॉन बेल दाबून सबस्क्राईब करा.
बहुजनांच्या परखड विचारांचे मंथन, रिपब्लिकन वार्ता.
यवतमाळच्या झरीजामणी तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा माथार्जुन येथे वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार तेवीस या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या स्नेहसंमेलनात शाळेतील सर्वच विद्यार्थी हिरिरीने भाग घेऊन आपल्या अंगी असलेल्या सुप्त कलागुणांचे उत्तम सादरीकरण केले. नैसर्गिक, सांस्कृतिक, मानवतावादी, पारंपरिक नृत्ये, देशाभिमान जागृत करणारी गौरवशाली नृत्ये, शिक्षणाचे महत्त्व यावर आधारित उत्तम नृत्ये, मूकनाट्ये, गमतीजमती सादर केले. ग्रामपंचायत माथार्जुन अंतर्गत जिल्हा परिषदेच्या एकूण सहा शाळा आहेत. ग्रामपंचायतीच्या परिसरात असलेल्या पाचही शाळेचे विद्यार्थी आदर्श शाळा माथार्जुनने घेतलेल्या वार्षिक स्नेहसंमेलनात त्या शाळांना एक रंगमंच उभे करून दिले. त्यामुळे आदर्श शाळा माथार्जुन शाळेने पाड्यावरील पोडावरील विद्यार्थ्यांना आपले कलागुण सादर करण्याची संधी उपलब्ध करून दिली. कोरोना काळानंतर घेण्यात आलेल्या या कार्यक्रमात गावातील परिसरातील भरपूर लोकांनी आपली उपस्थिती दर्शवून या सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद लुटला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सुभाष गेडाम हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपाध्यक्ष अनिता मडावी, शिक्षणप्रेमी शरीफ शेख, सदस्य दीपक मेश्राम, सदस्य किशोर आत्राम, हनुमंत मेश्राम, मंजुषा मडावी, दिव्या नुगुरवार, अनिता किनाके, पालक संघ अध्यक्ष संजय सोयाम, पोलीस पाटील प्रकाश गेडाम, सरपंच भगीरथा आत्राम, उपसरपंच रवी कायतवार, ग्रामपंचायत सदस्य चंदा सरवरे, तंटामुक्ती अध्यक्ष शंकर दुधकोहळे, माजी सरपंच नागोराव दंडाजे, माजी सरपंच राधा किनाके, माजी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष स्वामी गुमुलवार, माजी तंटामुक्ती अध्यक्ष शफी शेख, माजी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माणिक मडावी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृष्णराव नुगुरवार यांनी केले, तर आभार प्रदर्शन विठ्ठल उईके यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक श्री शहारे सर, शंकर दोडके, सचिन चव्हाण, नानू मेश्राम चिचपोड, मनीष नालमवार बिहाडीपोड, विलास मडावी गारगोटी पोड, विलास किनाके, राजू सिडाम डुबलीपोड यांनी अथक प्रयत्न केले.
से करेंगे सबका स्वागत.
रिपब्लिकन वार्तासाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंदे, यवतमाळ.